डिलीट कर दो.
अगर इतना डर लग रहा है तो फिर क्यों किया था?
नमस्कार सर्वांना, यूट्यूब फॅमिली archana live मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
गलत बात है ना?
या सर्वांनी आपल्या लाईव्हला लवकर लवकर लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा.
किसी अजनबी को किस करना क्या तुम्हारे संस्कार हैं?
तर आता ज्यांनी आपला लाईव्ह लाईक केलंय त्यांना thank you, मनापासून धन्यवाद.
Okay, I am sorry, please वो फोटोज तो डिलीट कर दो ना.
आपण आपला लाईव्ह स्टॉप केला अगोदरचा, कारण
जाओ, मैं फोटोज डिलीट नहीं कर सकता.
समझ गई.
तर आपली यूट्यूब फॅमिली नव्हती आपल्या लाईव्हला आले, त्यासाठी
पैसे चाहिए ना? कितने चाहिए बोलो?
इस गांव की सारी जमीनें खरीद कर दे सकती हो?
म्हणून बघू आपण एकदा पुन्हा एकदा आपला लाईव्ह चालू करून बघूया.
वो सवाल ही नहीं उठता. You can not buy me, you know.
तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला
एक तरीके से बात बन सकती है.
कमेंट करून सांगा मला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. मला खूप छान वाटेल की माझी युट्यूब फॅमिली मला लाईव्ह कुठून तरी बघतायत.
रोज मुझे भेज दो तो मैं फोटोज डिलीट कर दूंगा.
ए शाणे, ज्यादा होशियार बनता है.
जय भीम, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम सर्वांना.
मैं इस मामले को रफा दफा करना चाहती हूँ.
या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला
फोटोज डिलीट कर, नहीं तो मैं
गुरुजी,
पटापट या सर्वांनी.
डिस्गस्टिंग.
कमेंट करून सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय.
अरे एक्सक्यूज मी, ये किस लिए?
तर चला चला लवकर या सर्वांनी,
आज करवा चौथ है ना?
पटापट लाईक करा, आपल्या लाईव्हला या.
शादीशुदा औरतें अपने पति के लिए ये पूजा करती हैं.
तुमचं सर्वांचं स्वागत आहे archana live मध्ये.
ओ, तो ये कुंवारी लड़की की अपनी टांग तोड़ना
लवकर लवकर जॉईन व्हा आपल्या लाईव्हला.
एक अच्छा सा लड़का मिल जाए.
तो कुंवारे लड़कों को क्या करना चाहिए जिससे अच्छी लड़की मिले?
लाईव्ह बंद का केली ताई?
क्या बात सही है, लड़कों के लिए ऐसी जगह नहीं है.
राणी, थोडासा प्रॉब्लेम आला होता आपल्या
ऐसी पत्नी को
क्या कहा?
फोनमध्ये, त्याच्यासाठी मी लाईव्ह बंद केलाय आणि पुन्हा एक दुसरा चालू केलेला आहे आता.
बिना पूजा पाठ के ही हमें इतनी अच्छी पत्नियां मिली हैं. ये
घर आपका ख्याल रखते हैं, खाना
तर काय म्हणते राणी, मग बाकी काय चाललंय?
आप जैसी पत्नियां नसीब वालों की, हाँ, वरना हैदराबाद के स्लम में कैसी कैसी लड़कियां आती हैं, जब तो बताने भी शर्म आती है.
जेवलीस का? काय खाल्लंस? चला या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय.
स्कर्ट पहनी है, पूरी बोतल शराब पीती है और ऐ करके डांस करती है, पैर पे चींटी काटी का.
आणि आपल्या लाईव्हला कोणी नवीन असताना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद राणी तुला, तू आपला लाईव्ह लाईक केलास.
एक मिनट, थोड़ा सा हाथ पर रख दीजिए.
हाँ करो.
कुठं बसला होता रे? कुठं? गल्लीमध्ये?
बहुत टेस्टी है. अरे what is this?
ते बाया नव्हत्या मग
कुछ नहीं, खाना बनाते वक्त जल गई.
अरे आपने इस पर दवा लगाई?
इथं बसला असेल तर पाणी टाक.
इतने से भी क्या दवाई लगाना, मामूली सा है, ठीक हो जाए.
नहीं, आप रुकिए, मैं क्रीम लेकर आता हूँ.
अरे नहीं नहीं, कोई बात नहीं, मुझे तो इस दर्द की आदत पड़ गई है. दवाई से क्या घाव भरते हैं?
तर चला, आपली युट्यूब फॅमिली अजून नाही आली आपल्या लाईव्हला, फक्त राणीच आलेली आहे.
जब तक रुका हूँ आपको गर्म दूंगा, बस 2 मिनट में आया.
चुप चुप हमेशा खुश रहो.
या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय.
हाँ आप बैठिए, मैं अभी लाती हूँ. चित्रा, रसोई में आ, जल्दी कर.
चला चला लवकर या, archana live मध्ये स्वागत आहे.
ये क्या कर रहे हो? बच्चों के सामने शर्म नहीं आती? शिवा शिवा.
से मोहब्बत करके. बघा खूप छान पिक्चर लागलेला आहे.
हो, आज खूपच जेवण केलेलं आहे. वरण भात, भाकरी, मुगाची भाजी एवढं जेवले ताई आज. हाय हाय तुम्हाला पण. तू काय स्पेशल केलं होतंस ताई? तर राणी, मी आज काही स्पेशल केलं नाही, मी फक्त आज वरण भातच केला होता. तर नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी पटकन लाईक करा. आणि जेवण झाले का सांगा. Thank you दादा, तुम्हाला thank you, मनापासून धन्यवाद, तुम्ही आपलं लाईव्ह लाईक केला लवकर. तर या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा जेवण झाले का, बाकी सर्वांचं काय चाललंय, सगळी कशी आहे माझी फॅमिली आणि आज कुणी कुणी काय काय खाल्लंय कमेंट करून नक्की सांगा. हाय हाय तुम्हाला पण. या लवकर लवकर पटापट सर्वांनी या आपल्या लाईव्हला लाईक करा. आपण आज 3 वाजता लाईव्ह घेतलाय. ताई तुम्ही तोंडाने बोलता का? दादा तुम्ही काय बोलताय, तुम्हाला समजतंय का? काय कमेंट करताय तुम्ही? समजत असेल तर मला नक्की सांगा तुम्ही काय बोलताय.
मैंने करोड़ों में फिल्म की है
तर या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला.
घर नहीं बना पाया।
चलो याद रहे, वो
बरं, काय बोलताय तुम्ही, समजतं का तुम्हाला दादा?
मैं देखता हूँ क्या करना है।
नक्की सांगा मला पटकन कमेंट करून.
हम यहाँ क्यों आए हैं? समझदारी से बात निपटाना। यह फैक्ट्री तो बंद रहेगी। नमस्ते बड़े बाबा। फैक्ट्री के
चला या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी.
सीधे पॉइंट पे आ गए, अंतर्यामी हो आप। क्या इधर?
अरे
अरे रहने दो, रहने दो।
नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली अर्चना लाईव्ह मध्ये माझ्या सगळ्या फॅमिलीचं स्वागत आहे. माझी खूप छान अशी फॅमिली आहे. तर अजून आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही, बघू आपल्या लाईव्हला यायला किती टाइम लागतोय.
बाबा
मग काय म्हणते राणी, आहेस का तू आपल्या लाईव्हला?
के लिए सोच सोच कर सोच सोच कर एकदम बूढ़े हो गए। अब जाकर उनकी वो मंशा पूरी होने को है।
या लवकर, आज खूपच उशीर झाला वाटतं.
डायरेक्टली डायरेक्टली 2000 लोगों को फायदा होगा और इनडायरेक्टली
2000 लोगों को फायदा होगा। 4000 लोगों को फायदा होगा।
अब सब कुछ तुम ही बता दो, बोलो।
नहीं।
आहो म्हणजे गाणं कोण म्हणतंय, तिकडे आवाज येतोय.
मजदूरों के लिए घर।
हो दादा, मग तुम्ही अगोदर असंच विचारायचं होतं. तर आपली टीव्ही चालू आहे आणि पिक्चर लागलाय, मुलं बघतायत.
इस तरह से आप पिछड़े हुए गांव
तर बाकी काय चाललंय सर्वांचं? आणि लाईक नसेल केलं तर लाईक करा दादा.
पर ये क्या वाला है?
बियर बड़े बाबा।
ये गांव में किसी को भी बीड़ी होगी तो हमारे पास ही आएगा।
हाँ। ये पूरे 500 करोड़ का प्रोजेक्ट है।
या लवकर लवकर पटापट या सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय.
फायदा है।
इसलिए ताकि आप इस प्रोजेक्ट को।
लगवाने में हमारी मदद कर सको।
हो ताई, आहे ना, तुला बघते, तू बोलतेस तर.
पूरे 50 करोड़ ताकि मैं अपना मुंह बंद करूं।
हो हो, आहेस का तू? बरं बरं.
सौदा का फिक्स।
मग बाकी काय चाललंय युट्यूब फॅमिली? आज आपली युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला अजून आली नाही.
तो आप एक फैक्ट्री लगाते हैं तो मैं समझ करोड़ों कमा बाप रे बाबा, बिल्कुल।
बघू आपली युट्यूब फॅमिली यायला किती टाइम लागतोय तर, कारण आपला लाईव्ह आज खूपच उशीर झाला वाटतं घ्यायला.
लेकिन जब लोगों को जहर की लत लग जाएगी जो तुम्हारी फैक्ट्री में पड़ेगा तो एक दिन वो अपने होश खोकर सड़कों पर तमाशा करते फिरेंगे।
3, 3:15 झालेले आहेत.
और ये सैकड़ों एकड़ की उपजाऊ जमीन फैक्ट्री से निकलने वाले दूषित पानी से बंजर बन जाएगी।
चला या लवकर लवकर,
ऐसी उपजाऊ जमीन पर जब खेती नहीं होगी तो फिर हमारे बच्चे क्या खाएंगे? देखिए, जब तक मैं जिंदा हूं मैं इस उपजाऊ जमीन को शमशान बनने नहीं दूंगा। चलो भाई, मैंने पहले ही कहा था ना, तक यह भाई जिंदा है कभी ये फैक्ट्री नहीं लगा पाएंगे।
चला लवकर, आज खूपच उशीर झाला आपल्या लाईव्हला.
अगर मैं मर भी जाऊं फिर भी नहीं दूंगा।
झोपलेत सगळे ताई, जेवल्यावर सुस्ती येते ना.
ये तो बड़े बेआबरू होकर जा रहे हैं।
हो हो, बरोबर आहे, जेवल्यावर खरंच सुस्ती येते आणि मेन म्हणजे भात खाल्ल्यावर जास्त सुस्ती येते, असं लगेच डोळ्याला ना झोप आल्यासारखं होतं.
माधवाय नमः, गोविंदाय नमः, पुंडरीकाक्षाय नमः। नानी, ये फोटो किसकी है?
मग आपली बाकीची युट्यूब फॅमिली अजून आपल्या लाईव्हला नाही आली, काय माहिती कधी येत आहेत. मग राणी काय म्हणते, व्हिडिओ टाकतेस का नाही इंस्टाग्रामला? Thank you, धन्यवाद. आता ज्या दादांनी आपला लाईव्ह लाईक केलंय त्यांना मनापासून thank you. <clears throat> या लवकर. हो दीपाली ताई, काय म्हणता, जेवण झालं का?
बच्चा है।
ये वो जंग लग चुका है, बेचारा डरता है जल्दी लौटेंगे कुछ भी बोलता रहता है।
नाही ग ताई, नाही टाकले व्हिडिओ. बरं बरं, टाकायचे ना मग दीपाली आहे, सॉरी राणी, टाकायचे ना मग व्हिडिओ. दीपाली ताई, तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुमचं जेवण झालंय का?
50 रुपए
माझं जेवण झालेलं आहे. जेवण करून जस्ट मी बसले, म्हणलं बघू आपली युट्यूब फॅमिली येत आहेत का आपल्या लाईव्हला. तर दीपाली ताईचं पण आगमन झालेलं आहे आणि राणीचं पण आगमन झालेलं आहे. अजून आपले भरपूर युट्यूब फॅमिली राहिलेत आपल्या लाईव्हला यायचे. बघू त्यांना किती टाइम लागतो यायला.
अरे क्या है? अरे रहने दीजिए।
तर काय म्हणता दीपाली ताई, आज कामाला गेलते का नाही?
चाचा जी,
आताच लाईव्ह चालू केला का ताई? हो हो दीपाली ताई, आताच लाईव्ह चालू केलाय.
अब तक मुझे छू भी नहीं पाए। Shame on you, Guruji.
अरे तू बहुत
हो हा ताई, चांगलं चांगलं गाणं बघून बनवना बनव
अरे हट जाओ यार। अरे गुरुजी आराम से।
बनवते व्हिडिओ. ओके ओके, चालेल, ठीक आहे. आणि ज्यांनी लाईक नसेल केलं तर लाईक करा लवकर लवकर. या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला.
गुरुजी इतना क्या दिखा
कमेंट करून सांगा आपला लाईव्ह कुठून बघताय. मग काय म्हणता दीपाली ताई, आज काय खाल्लं तुम्ही?
आपसे नहीं हो पाएगा। मंगारी सर ठीक ही कह रहे थे।
थंडी कुठे कुठे पडलेली आहे नक्कीच सांगा कमेंट करून, कारण आपल्या इकडं पण चालू आहे थंडी थोडी थोडी. माझा पण घसा बसल्यासारखा असं वाटतंय.
अरे क्या हो गया?
आताच काम झाले सगळे. ओके, आताच काम झाले सगळे. मग आता आपल्याला येऊन जाऊ नका लवकर, आपली अजून युट्यूब फॅमिली यायची बाकी आहे.
आपका जवाब नहीं गुरुजी। माफ कर दीजिए, इसलिए मेरी वजह से फोटो टूट गई, इसलिए।
या लवकर सर्वांनी.
काहेला साहब मर गया वो धोखेबाज।
कढी चपाती भात.
गुरुजी आपने ये फोटो भले ही दूसरे के साथ टांगी नहीं है तो कोई नहीं समझेगा ना।
हो हो, आज कढी खाली दीपाली ताईने. आम्ही बनवला होता आज वरण भात.
उठा के फेंक दो।
अजून आपली युट्यूब फॅमिली आली नाही बघा ना ताई अजून.
तिथं पोरगा असते
तर चला लवकर लवकर या सर्वांनी.
शाळेत नाच नाही. हा, ते फोटोवाल्याचं पोरगा.
बघू अजून कोणी आलं नाही आपल्या लाईव्हला. बरं, माझा लाईव्ह व्यवस्थित दिसतोय का सांगा कमेंट करून. दीपाली ताईचा चॅनल आहे का? हो हो, आहे त्यांचं पण चॅनल. चला मग या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला.
Yes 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 yes.
सर्वांना जय भीम, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम, जय भीम.
Thank you thank you, love you.
हो आहे राणी ताई. हो राणी, दीपाली ताईचं चॅनल पण आहे. चला मग काय म्हणता बाकी?
अरे चित्रा,
चित्रा,
या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला.
एक मिनट यहाँ आना।
अजून खूप खूप जण आपल्या लाईव्हला यायचे बाकी आहेत, तर अजून आलेले नाहीत.
अरे इतना
बघू आपल्या युट्यूब फॅमिलीला यायला किती टाइम लागतोय. मग दीपाली ताई
वो फोटो बोला फोटो दिखा दूंगा।
काय म्हणता?
क्या हुआ, क्या हुआ, क्यों चिल्लाई? बता क्या हुआ? कोई सांप देख लिया क्या? मैं देखना चाहती हूँ कि मैं कितनी जोर से चिल्ला सकती हूँ। ये लड़की भी ना पागल हो गई है। अगली बार किया ना तो खैर नहीं तेरी। पहले तो उसका सूट गिरा था, अब तो गिर भी गया है।
क्या हुआ, तुमने उन्हें सच क्यों नहीं बताया?
टॉवल हटाओ।
दीपाली ताईचं चॅनल आहे का? हो राणी ताई.
थोड़ा कम खाया करो।
कुठे गेल्या ताई दाजी? दीपाली ताई, आज दाजी गेलेत कामाला.
क्यों नहीं?
तुम्ही ताईच्या कोणत्या व्हिडिओला कमेंट केलेत का?
लंबा हिस्सा कट गया
मी सबस्क्राईब करते तुम्हाला.
के घर से बाहर कर देना चाहिए। चलिए, मेरे साथ प्रतिज्ञा लीजिए, ये शराब नहीं, खून है।
तुम्ही ताईच्या कोणत्या व्हिडिओला कमेंट केलेत का?
फोटोज की सूची देना नमस्ते काम
मी सबस्क्राईब करते तुम्हाला. हो हो, विचारा त्यांना, विचारा आणि त्यांना जर कमेंट केली असेल तर नक्की सबस्क्राईब कर त्यांचं पण चॅनल. तर या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. मग दीपाली ताई, तुम्ही पण येता का लाईव्हला? लवकर लवकर सांगा सर्वांनी.
वापस कितने बजे आओगे? ज्यादा देर मत करना। पोल खोल दूं तुम्हारे?
माझा लाईव्ह व्यवस्थित दिसतोय का सांगा. कमेंट येतात का तुमच्यापर्यंत हे पण सांगा.
कुछ मत बताना, मैं इसके लिए तैयार हूँ। मैं ब्याह नहीं कर सकती। बाहर चलो, वहाँ जो चाहे कर लेना।
ये क्या, तुम्हारी स्कर्ट में पॉकेट भी है क्या? कहानी में एक हीरो होता है, लेकिन वो हीरो तभी बनता है जब वो अपने सामने खड़ी चुनौती को पार कर सके।
राहू दे मम्मी, आता आहे पिक्चर नको चेंज कर.
हो हो, <clears throat> केले आत्याबाईच्या व्हिडिओला. ताई, आता 20 तारखेला इलेक्शन आहे. नाही, मी नाही लाईव्हला. ओके ओके, मला वाटलं तुम्ही पण लाईव्ह घेता का काय.
महाविकास आघाडी साकार
मग काय म्हणता बाकी? इलेक्शन आहे पण मी नाही वोटिंग करत.
स्वाभिमानी महाराष्ट्र घडवूया, महाविकास आघाडी निवडूया.
हो, का नाही वोटिंग करत आहे तुम्ही? म्हणजे तुमचं अजून वोटिंग मध्ये नाव नाही आलं का?
पहले पुरानी मशीन बंद हो जाती और फिर मच्छर की वजह से बच्चा उठ जाता।
लेकिन अब ये परेशानी नहीं। पुराने गुड नाइट के मुकाबले में नया गुड नाइट बनाने एडवांस फॉर्मूला से जो चले बिजली जाने के 2 घंटे बाद।
तर या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. चला लवकर लवकर. दीपाली ताई, आज काय झालंय?
महाशक्तिशाली घन डिटर्जेंट पाउडर, तुरंत खुले और तेज बेहतरीन सफाई और चमक।
आपली फॅमिली आली नाही आपल्या लाईव्हला आज.
अब घाई डिटर्जेंट के हर 1 केजी पैक के साथ पाएं एक माइक्रोवेव
नील दादा पण नाही आले, कांबळे दादा पण नाही आले, शुभम दादा पण नाही आले, ससाने दादा पण नाही आले. अजून भरपूर आपल्या युट्यूब फॅमिली येते, कोणी आले नाहीत आपल्या लाईव्हला.
भरोसा।
तर बघू आपल्या लाईव्हला येतात का.
कैसे डैंड्रफ?
डैंड्रफ वापस आया, मतलब सस्ता शैम्पू महंगा पड़ गया। ले आओ हेड एंड शोल्डर, ये रखे आपको 100% डैंड्रफ फ्री, अब डैंड्रफ महंगा नहीं पड़ेगा, गारंटी।
नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली archana yt मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पण दीपाली ताईच्या व्हिडिओ नाहीत, दोनच आहेत दीपाली ताई.
नमस्ते फ्रॉम इंडिया. Photos
वय कमी होतं ना म्हणून काढले नाही, मी काढले तरी जाणार नाही. <laughs> हो, काय करायचं आपल्याला, काहीच ह्याच्यात हेच नाहीये. हो, दोनच आहेत व्हिडिओ. दीपाली ताईचे दोनच व्हिडिओ आहेत त्यांच्या चॅनलवर.
सोयाबीन तेल अल्ट्रालाइट नहीं होता. आम सोयाबीन तेल होता
मला दीपाली ताई एखादा मराठी चांगला शेर मारा बरं.
है सबसे लाइट, सबसे कम अब्जॉर्प्शन, कम चिपचिपा.
आज कोणीच नाही आलं. तर बघू आपण लवकर म्हणजे 3, 3:15च्या आसपास लाईव्ह चालू केलाय. म्हणलं बघू आपली युट्यूब फॅमिली येते का, त्यासाठी मी चालू केलेला आहे. बघू आपण अजून 4 वाजेपर्यंत येते का कोणी.
न्यू सैरिडॉन, इसका ट्रिपल एक्शन फॉर्मूला काम शुरू करे सिर्फ 5 मिनट में.
रचना ताई, तुम्ही मला सब करा ना, म्हणजे माझ्याकडून तुम्हाला होईल.
पनीर तैयार. Super fast. और ये
रचना ताई का अर्चना ताई म्हणताय दीपाली ताई?
इसके 100 नींबुओं की शक्ति निकाले चिपचिपी चिकनाई सुपर फास्ट. नया सुपर
रचना ताई, तुम्ही मला सब करा ना, म्हणजे माझ्याकडून तुम्हाला होईल. लाडक्या भावाचे पैसे भेटतात तुम्हाला दीपाली ताई? भेटतात का तुम्हाला? अर्चना ताई, चुकलं आहे जरा. ओके ओके, चालन, काही हरकत नाही. नाही, मी नाही फॉर्म भरला. ओके का हो? जाऊ द्या, काय आपल्याला इलेक्शन काय इलेक्शनला करून पण काय फायदा नाही, जाऊ द्या. माझं पण नाही अजून. मी नाव दिलं होतं पण मला बहुतेक वाटते माझं दुसऱ्या एरियामध्ये गेले नाव.
चौंक गए? नया टाइड है स्टेन रिमूवल टाइड है.
हेवी फ्लो
तर चला लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्हला, लाईव्ह लाईक करा. कमेंट करून सांगा माझा लाईव्ह दिसतोय का? दीपाली ताई, राणी, माझा लाईव्ह दिसतोय का सांगा बरं पटकन सर्वांनी.
With curve technology, इसका wave centre mirror का curve, तो after no gap no need. Real helium real.
अजून आपली युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला नाही आली. बघू आपण थोड्या वेळ वाट बघू अजून.
अपने बालों की शाइन में मैं शाइन करूँ.
माझं पण नाही ताई वोटिंग कार्ड. वा, आपण तिघी सारख्याच आहेत मग.
और उन्हें दे हेल्दी शाइन पैराशूट एडवांस जैस्मिन.
मी पण जास्त इंटरेस्ट घेत नाही ते त्याचं, नाहीतर आमच्या इकडे पण काढतात. अर्चना ताईचं, अर्चना ताई बोलायचं होतं पण ते रचना झालं. हो, काही हरकत नाही दीपाली ताई, तिकडून डिलीट करा, तुमच्याकडून होतंय डिलीट. नाही नाही, तुमच्याकडून नाही. हा हा, होतंय होतंय. तर काय बोलायचं होतं ताई तुम्हाला, बोला.
का बात किया है? नहीं चाचा, अभी तो एगो जीरो बचा
चला या लवकर लवकर आपली युट्यूब फॅमिली. बरं दीपाली ताई आणि राणी, माझा लाईव्ह दिसतोय का सांगा बरं व्यवस्थित.
के लिए एक बार फिर से कांग्रेस को
कमेंट वगैरे मी जे बोलते ते व्यवस्थित येत आहे का? अडकत नाही ना काही?
दाढ़ी बना रहा है कि मुंह कटेगा ना? तो साधारण रेजर छोड़, जिलेट गार्ड पकड़.
इसका फ्लेक्सिबल हेड बेफिक्र शेव दे, प्लैटिनम कोटेड ब्लेड ज्यादा चले.
तो अब दाढ़ी बनाओ जिलेट गार्ड.
हमारे लिए गोवा से क्या लाए?
हाँ, डिब्बी साहब
हो ताई, दिसतोय नीट. Okay, thank you. हो ताई, दिसतोय व्यवस्थित आज. Okay, thank you, thank you. कारण काय माहितीये का, कारण मला इकडं तुम्ही दोघी जणी आहेत पण तरी पण मला इकडं लाईव्ह मध्ये दिसत नाही ना, त्यासाठी मी विचारलं.
सारे पैसे होटल पे उड़ाओगे तो ऐसे ही गिफ्ट लाओगे. पाओ किसी
बाकी काय म्हणता? या लवकर लवकर सर्व आपल्या लाईव्हला.
मेरे साथ खेलो मम्मी.
बरेच आपले युट्यूब फॅमिली अजून आपल्या लाईव्हला नाही आले. बघू त्यांना किती टाइम लागतं यायला.
आंटी दही चटाके, मम्मा लाई
चला लवकर.
संतूर हैंड वॉश.
राणी आहेस का झोपले, झोपायला गेलीस? कारण राणीला आराम करायची आदत आहे ना, म्हणून विचारलं राणी आहेस का? दीपाली ताई, तुम्ही आहेत का?
अंबुजा सीमेंट.
भरोसा दिलाया नहीं, जीता जाता है. और मेरा भरोसा सिर्फ टाटा नमक. देश के 100 नमक के लैब टेस्ट में पाया गया है.
हो, आपण एकाच माळेचे मणी आहोत तिघी पण.
टाटा नमक में सबसे ज्यादा शुगर, इसलिए तो नमक हो टाटा का, टाटा
हो हो चल ताई, मग झोपते थोडा वेळ, आराम कर.
19 मिनट में 700% तक बढ़ते हैं.
ताई तू पण.
एंटीबैक्टीरियल
ना राणी, आताच मी लाईव्हला आलेली आहे. नाहीतरी नाही नाही म्हणलं तरी मला 1-2 घंटा तरी अजून लाईव्हला बसायचं आहे. बघू आपली युट्यूब फॅमिली किती वेळाने येत आहे.
पिगमेंटेशन ये क्रीम लगाओ.
थोडं आणि ताई बाई झोपा जरा थोडं वेळ.
एड वाली स्किन के लिए
दीपाली ताई, आपण आताच लाईव्ह चालू केलाय. बरोबर दीपाली ताई.
लेकिन जब कोई स्किन
मी आज खरं तर खूप उशिरा उठलेली आहे. 10 वाजले होते मला उठायला.
ये ऐप आपके
नाही झोपणार कारण माझे काम चालूच असते.
हमारे डर्मेटोलॉजिस्ट पर्सनल स्किन केयर
हो, मी पण आज खूप उशिरा उठले होते. त्यासाठी मी आता झोपणार नाही, आपला लाईव्ह चालू ठेवणार आहे. बघू आपली युट्यूब फॅमिली कधी येत आहेत, तर त्यांचीच वाट बघणार आहे मी आता.
ओमनी जेल जड़ से
राणीला आराम करायचा आहे. राणी कारण त्यांच्या घरात खूप जण आहेत ना, तर तिला काम करावं लागतंय, मग ती कंटाळून जाते आणि दुपारचं कसं झोप आल्यासारखं होतंय. ओके ओके, कर काम. ओके, करा काम ताई. ओके राणी, कर आराम तू पण.
अमेजिंग ऑफर जो आपके बिजनेस को देगा तरक्की का मौका.
ए भूमे, इथं मामा काय करायला बघ.
लेकिन हेयर फॉल कम ही नहीं होता, क्या करूं?
Hair fall के खास आयुर्वेदिक उपाय चार: भृंगा, आंवला, हेना, शिकाकाई. इंदुलेखा हेयर फॉल कंट्रोल शैम्पू में इन चारों के गुण जो बाल मजबूत बनाए और हेयर फॉल कम करे, सिर्फ चार वॉश में. इंदुलेखा शैम्पू सिर्फ 2 रुपए में.
आओ इंटीरियर पेंटिंग.
नाही ना?
हाँ, कौन सा पेंट? नया बिरला ओपस. अरे वो हर बार वाला लगाना था यार.
बाय दोघी ताईंना.
नया बिरला ओपस पेंट तो दूर से सालों साल
राणी बाय बाय तुला, बाय, कर आराम, घे आराम करून. तर नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली archana live मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
नया बिरला ओपस पेंट देता है 16 साल तक की वारंटी.
तर आपली युट्यूब फॅमिली येणं चालू आहे आपल्या युट्यूब फॅमिलीचं. बघू आता आपल्या युट्यूब फॅमिलीला आपले भाऊ येत आहेत का सगळे.
इनको जमाने से पीछे करने आप करो नया बिरला ओपस पेंट.
अर्चना ताई तुम्ही पण झोपा, कोणच नाही येत नाही वाटतं आज. नाही नाही दीपाली ताई येते ना, थोड्या वेळ वाट बघू आपण, येतेत का ते.
झंझनाहट से जल्द आराम पाए. सेंसोडाइन रैपिड रिलीफ के साथ.
हो बाय बाय. तर या लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला पटकन लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय.
अरे जिन वुलन्स में इतना प्यार छुपा है, उनके लिए नया नमक. ये रूने पड़ने से बचाए, नाजुक वुलन्स का ध्यान रखें.
नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली, या लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईव्ह लाईक करा.
पोरगी लहानपणापासून चांगली वर्ग मी डॉक्टर झालो. मी पण ठरवलं तिच्या पैसा बाजूला ठेवायचा, पण नाही जमलं मला.
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा.
पाळा पाऊस, दुष्काळ, होते उत्पन्न दुपटीनं खर्च, पिकांना भाव देत नाही. जुलमी कायदे करून गळा घोटतायत शेतकऱ्याचा. कर्जात पिळतोय आयुष्यभर.
बाबा, बाबा, आपलं कर्ज माफ होणार.
मग दीपाली ताई तुम्ही आहेत का?
कर्ज माफ होणार. स्वाभिमानी महाराष्ट्र घडवूया, महाविकास आघाडी निवडूया.
कारण राणी ते गेली मगाशी झोपायला.
मंदिर और गांव में अष्ट दिग्बंधन लगा दिया जाएगा. है कोई यहाँ पर जो मौत से मिलना चाहता है? जी वर्ष कल सुबह 11:25 पर सिर्फ गोदरेज पर.
ये बदला लेने का इमोशन बिल्कुल सही है.
चला लवकर लवकर, आज खूपच उशीर झाला वाटतं लाईव्हला यायला.
जिससे मतलब है आदमी बहुत गलत है.
का लवकर आली काय माहित नाही. चला लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय.
चला लवकर युट्यूब फॅमिली. आज काय झालंय, कोणीच येत नाही आपल्या लाईव्हला. नंतर यायला पाहिजे वाटतं मग थोड्या वेळाने. मी पण नंतर येते, बाय. ओके ओके, चालेल, ठीक आहे. मी पण आता लाईव्ह स्टॉप करते, कारण अजून कोणी आलं नाही. मला वाटतं आपला 4:30चाच लाईव्ह व्यवस्थित आहे वाटतं. तर चला मग मी पण जाते. बाय बाय दीपाली ताई.